अय्यो प्रेमात हेही असतं. हो, तेही असतं. Shubh Ashvika part आहे 114. Part 113 मध्ये बघितलं होतं आपण, Ashvika येते शुभच्या घरी आणि दोघेही नॉर्मली असंच बेडवर लेटून बोलत असतात. तर इतक्यात अश्विकाच्या घरून कॉल येतो, तर त्या सांगतात फ्रेंड्स आले आहेत. तर त्यात मुलंही असतात, ज्यामुळे शुभ खूप रागात असतो आणि अश्विकाचं काहीही ऐकून घेत नसतो आणि मग रागारागात Ashvika घरी जाते असं बोलते. सो आता पुढे बघू. तर शुभ लगेच बोलतो की हो ठीक आहे जा, काही गरज नाही आहे तुझी, चल. तर Ashvika तसंच जवळ येते आणि डोळ्यात बघत बोलते की असं बिहेव करणार तू आता माझ्याशी? खरंच तुला काहीच नाही वाटत आहे? खरंच मी इथे चुकीची आहे का? तर शुभ दुसरीकडे फेस करून बसतो बेडवर. तर Ashvika पण तसंच हॉलमध्ये जाते आणि बसते. तर शुभला वाटतं की गेली असेल, तर तसंच हॉलमध्ये येतो. तर Ashvika सोफ्यावर बसलेली असते आणि मग शुभला बघून बोलते की नाही गेली मी अजून, मी जायला हवं हेच बोलला ना, पण नाही गेली मी अजून. हो गॉड. तर शुभ तसंच खाली बसत अश्विकाचा हात आपल्या हातात घेत आणि खाली मान घालून बोलतो की सॉरी, पण मला असं जा वगैरे नव्हतं बोलायचं, पण तू जाते बोलली असं मी रागात असताना सुद्धा, तर त्यामुळे जास्त राग आला आणि असं बोललो, सो माफ कर मला. तर Ashvika काहीच नसते बोलत आणि असंच खाली बघत असते. तर शुभ तसंच अश्विकाच्या हातावर किस करतो. तर Ashvika लगेच दुसऱ्या हाताने पुसून घेते. Then शुभ परत करतो, तर Ashvika परत पुसून घेते आणि मग शुभ किस करतच असतो, लाईक तिथून बाजूला होतच नसतो. तर Ashvika वेट करते करते आणि बोलते की झालं का, उठ बाजूला हो आता. तर शुभ बोलतो मस्त क्यूट क्यूट हात आहेत ग तुझे, लाईक हे बोटं पण सॉफ्ट आहे एकदम बेबीसारखे. बेबीचा हात घेऊन असा फेसवरून फिरवतो तर किती मस्त वाटतं ना, तसंच तुझा हात आहे, पण फरक फक्त हाताच्या साईजचा आहे, बाकी सॉफ्टनेस सेम. तर Ashvika काहीच बोलत नाही. तर शुभ बोलतो की चल काही खायचं का, भूक लागली का तुला? तर Ashvika काहीच बोलत नाही. तर शुभ तसंच अश्विकाचा फेस धरून पूर्ण फेसवर सगळीकडे लाईक कानावर वगैरे किस करतो आणि मग Ashvika काहीच बोलत नाही. तर शुभ बोलतो की अगं तू अशी शांत शांत का बसली आहे, काय झालं बेबी तुला, प्लीज बोल ना काहीतरी. हां बोल बेबी. <laughs> तर Ashvika बोलते तुझ्यासारखी नाही आहे मी, जिथे तिथे फक्त राग राग करायला, कोणी बोलत असेल तर रागात घ्यायचं, कोणी मनवत असेल तर हात झटकून द्यायचं, बाजूला करायचं, घरी जा बोलायचं. तर शुभला खूप वाईट वाटतं. तर तसं अश्विकाच्या पायाला स्पर्श करत बोलतो की माफ कर मला. तर स्पर्श होताच Ashvika उठून उभी होते आणि बोलते की मूर्ख आहेस का शुभ, तू काय केलं तू हे, प्लीज परत यापुढे असं काही करू नको, मला नाही आवडत. तर शुभ बोलतो अगं यात आवडण्यासारखं किंवा न आवडण्यासारखं काही नाही आहे, आणि राहिली गोष्ट हे मी जे केलं त्याबद्दल, तर मला असं करायला रोज आवडेल, because मुलगी ही काय असते हे प्रत्येकाला समजत नाही आणि मला समजतं, सो मी करणार.
तर Ashvika बोलते की मूर्ख मुलगा, हे मी करायला हवं ॲज अ वाईफ. तर शुभ बोलतो नेवर हा बेबी प्लीज, मला बिलकुल नाही आवडणार हे, मी केलेलं चालेल पण तू नाही करायचं, कारण हे जे काही करते माझ्यासाठी त्याचीच परतफेड कधीच नाही करू शकत मी, लाईक पैशाने पण नाही आणि कशानेच नाही. तर Ashvika बोलते की कसली परतफेड, काय आहे, कशाबद्दल बोलत आहे तू नक्की? तर शुभ बोलतो तू हे तुझा राग बाजूला ठेवून नेहमी मला प्रेमाने समजावून सांगते, लग्नानंतर आपली पूर्ण फॅमिली ते घर सोडून येते, मला काय हवं नको ते आधी बघते, मी जर बोलत असेल की ते नको आणि तुझी इच्छा असेल तरी ते तू नाही करत, मीन्स सॅक्रिफाईस, कॉम्प्रोमाइज. बेबीसाठी मंथली पेन सहन करते पण कधी पेन राहावं म्हणून मेडिसिन नाही घेत, जेणेकरून पुढे जाऊन कुठलं वाईट काही नको व्हायला म्हणून. सो हे सगळं करणं माझ्यासाठी तरी शक्य नाही आणि कधीच नसणार आहे. सो मला तुझ्यासाठी जे करायला आवडेल आणि जे करता येईल ते मी नक्कीच करणार. सो माझ्यासाठी तुझी ओव्हरऑल व्हॅल्यू खूप जास्त आहे आणि ते कधीच कमी होऊ शकत नाही, कळलं का? तर Ashvika मस्त शुभला हग करत बोलते की हो कळलं, आणि या सर्व गोष्टींची व्हॅल्यू समजणं प्रत्येकाला नाही जमत पण तुला अगदी बरोबर जमतं. So love you so much my hero. तर शुभ तसंच गालावर किस करत लव्ह you बोलतो आणि उचलून घेतो. उचलून घेऊन तसंच किचनमध्ये घेऊन जातो. तर Ashvika बोलते की अरे कुठे घेऊन जाताय तुम्हाला, काय झालंय शुभ तुझं, सोड मला खाली प्लीज. तर शुभ तसंच नेऊन मस्त किचन ओट्यावर बसवतो आणि बोलतो की बस आता इथेच बघ, मी मस्त कॉफी करतो दोघांसाठी. Then Shubh coffee करत असतो. तर Ashvika विचारते की लग्नानंतर रोज सकाळी असंच कॉफी करून देत जा, म्हणजे माझी सकाळ एकदम अशी हॅपीनेसने भरभरून येईल. तर शुभ बोलतो हॅलो मॅम, लग्नानंतर सकाळचं सगळं तूच करायचं आहे, एकदम रेडी होऊन साडीमध्ये, आणि ते झालं की मला बेडरूममध्ये उठवायला यायचं, मग छान जवळ बसून केसांमधून हात फिरवत उठवायचं, अगदी लाडाने माझं नाव घे, शुभ उठ बाबा बाळा. <laughs> तर Ashvika बोलते नाही हा, इतके मोठे स्वप्न मी कधी पूर्ण नाही करणार, जसं मला वेळेचं बंधन असणार आहे तसं तू पण वेळेत उठायचं आहे. आणि बाय the way मी साडीमध्ये राहायचं आहे का लग्नानंतर, खरंच तुला आवडेल का? जो मुलगा मला साधं कुर्तीमध्ये नाही बघू शकत आणि आजपर्यंत सारखा सारखा सांगत आला की शॉर्ट्समध्ये राहायचं आहे आणि रूममध्ये असताना पुन्हा कमी कपड्यामध्ये राहायचं, तर आता असं कसं काय बोलला तू, सांग मला, असं कुठला विचार करून बोलला हा, बोलो बोलो. तर शुभ बोलतो अगं हे बघ, जेव्हा तुझं सकाळी मस्त आंघोळ करून झाल्यानंतर साडीमध्ये रेडी होणार, मग तुझे ओपन हेअर्स आणि त्यात तुम्हाला उठवायला येणार, तर बाजूला बसून केसांमधून हात फिरवत असताना मी मस्त मांडीवर डोकं ठेवून लेटून घेणार, मग तसं स्टमककडे टर्न होऊन अशी छान तिथे असा फेस दाबत किस करणार आणि स्टमकमध्ये फेस दाबून घट्ट हग करून घेणार. Oops you are smell. मला इतकं वेड लावून जाणार की सकाळी सकाळीच आपलं एक राऊंड होऊन जाणार. तर Ashvika बोलते की ए चाल शांत बस, असं काही नाही होणार आहे, कळलं का? आणि लग्नानंतर आपण एकटे नाही आहे आणि एकटे असताना पण असं मी नाही करणार, because उठल्या उठल्या असं मला तरी नाही आवडणार. So no way, no chance. <laughs> आता बघू शुभ काय बोलतो. तर शुभ बोलतो, अगं सकाळीच तर एकदम फ्रेश असतं सगळं आणि त्यात तू अशी साडीमध्ये समोर असशील तर कसं राहणार आहे मला? तर Ashvika बोलते, तुला सोडून त्यावेळेस सगळे उठून असतील, सो कोणी हाक मारली तर लगेच जावं लागेल, मग काय करशील? आणि सर्वांना हे माहिती आहे की शुभ सकाळी झोपून असतो, तर ते हाक मारून मला बोलतील, मला बाहेर बोलवतील, काही काम असेल तर सांगतील, पण त्यांना कोणालाही हे नाही माहिती की त्यांचं हे झोपलेलं बाळ बायको आल्यापासून लवकर उठतो आणि असं काहीतरी प्लॅन बनवतो. तर शुभ बोलतो की ठीक आहे जाऊ दे, मग साडीवाला प्लॅन कॅन्सल, काय होत नाही, पण तो शॉर्ट्सवर राहायचा आहे हे लक्षात ठेव. हां. <laughs> तर Ashvika बोलते की हो, पण ते फक्त रूममध्ये, बाकी हॉलमध्ये वगैरे खाली मला फुल घालावं लागेल, कळलं? तर शुभ बोलतो हो ग, पण कधीतरी कोणी नसेल तर शॉर्ट्स घालायचं आहे, ओके? तर Ashvika ठीक आहे बोलते आणि मग दोघे कॉफी होताच मस्त जातात हॉलमध्ये बसतात. तर इतक्या शुभचा डोर बेल रिंग होते. तर तसंच विचारात पडतो की आता कोण आलं असेल, थांब मी बघतो, तू घे कॉफी. तर Ashvika ठीक आहे बोलून तसंच बसलेली असते आणि शुभ डोर ओपन करताच बघतो तर नुपूर असते. तर शुभ शॉक्ड होत बोलतो की तू आता इथे का, काय झालं? ओ my God, Ashvika घरात आणि इकडे नुपूर आहे दारावर, गॉड काय होईल आता? तर नुपूर बोलते, हा ते थोडं ऑफिसचं काम होतं म्हणून आली, मी घरी बोलावली असती तुला तर तू नसता आला आणि मला 2 डेज लिव्ह टाकायची आहे, सो हे काम आज फिनिश करणं खूप महत्त्वाचं होतं म्हणून घेतले लॅपटॉप आणि आली. तर शुभ बोलतो, अगं पण मला विचारायचं होतं ना आधी की मी फ्री आहे की नाही, घरी तरी असेल की नाही, आणि असं डायरेक्ट कोण येतं? हां खरं आहे, नुपूर येते डायरेक्ट. तर नुपूर बोलते, हो मला वाटलं विचारावं असं, पण नंतर हेही वाटलं की तू नकारच देशील हेल्प करायला आता, कारण तुला वाटेल की मी कारण शोधून तुझ्यासोबत राहायचा प्रयत्न करत असते ना, सो. तर शुभ काही बोलणारच असतो. ओ my God, काय होतं मग? इतक्यात Ashvika येते आणि बघते तर नुपूर असते पुढे. तर नुपूर बघताच बोलायला लागते की अच्छा ही आहे इथे म्हणून तुम्हाला अजून आताही नाही बोलावलं आणि इथेच प्रश्नांवर प्रश्न विचारत उभा ठेवला, सो काय मग करणार आहेस हेल्प की जाऊ मी? तर शुभ बोलतो, ये जे आत ये, बस तू. Then Ashvika बाजूला होते आणि नुपूर आत जाऊन बसते आणि Ashvika विचारायला लागते तिथेच शुभला की काय झालं, ही कशासाठी आली इथे? हिला तूच बोलवलं होतं ना, की हिला पण माहिती होतं तू घरी एकटा आहेस म्हणून तर नाही आली ना ही इथे. ओ my God, direct. तर शुभला हे सगळे प्रश्न ऐकून खूप राग येतो आणि तसंच अश्विकाचा हात धरून बाहेर घेऊन जातो गेटजवळ आणि बोलतो की तू काय मूर्ख आहेस का, काही काय बोलत चालली आहेस, तिच्यासाठी इतकंच काही वाटत असतं मला तर आता इथे ती असती, तू नाही. तुला काय डबल डेटिंग करत आहे असं डाऊट आहे का माझ्यावर? जर असेल ना तर ती आताच आहे बसून, विचारून घे समोरासमोर. आणि प्लीज प्रश्न विचारताना थोडा लॉजिकल प्रश्न विचारत जा, उगाच तोंडाला आलं ते बोलायचं नाही. तिला काहीही माहिती नाही आहे आणि जर ती येणार हे माहीत असतं तर मी तिला बघून शॉक झालो नसतो. कळलं तुला Ashvika?
तर next part is coming soon guys. आता पुढेच बघायला भेटेल काय होईल ते. सो पार्ट 115 मध्ये बघणार आहे आपण यावर Ashvika काय बोलते आणि Shubh आता रागात असलेल्या Ashvikaची समजूत काढून शांत करू शकेल का, आणि नुपूरला काय बोलतो, कसं हँडल करतो ही पूर्ण सिच्युएशन आणि स्टोरीमध्ये पुन्हा पुढे काय काय बघायला मिळणार आहे तेही बघू. Writer and editor Shubh Wasekar.